काय असतं जास्त सांगणार नाही तुम्हाला, थोडक्यात सांगतो. बाप स्वाभिमानी बाणा बाप कनखर कना, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना. बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घरा झोपते कुशाल, बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर. लक्ष देऊन ऐका, तरुणांनी तर आवर्जून ऐका. तुम्हाला बाप कळला पाहिजे, यांना कळण्यात मजा नाही, तुम्हाला कळला पाहिजे कोण आहे बाप. बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर, जेव्हा खचतो पाया तेव्हा कोसळते घर. किती जरी घर भारी असू द्या महाराज, जेव्हा पाया खचतो ना तेव्हा मात्र घर कोसळल्याशिवाय राहत नाही. बाप म्हणजे घराचा पायाच आहे महाराज. तो बाप आहे तोपर्यंत बापाची किंमत कळत नाही. आजही तरुण पोरं सर्व बाप जर खवळायला लागला ना तर आपण ताठ मानेनं बापासमोर उभं राहून कना कना बोलतो, तुम्ही जास्त आवाजवरती चढू नका, तुम्ही माझ्यासाठी काय केलंय विचारतो का नाही आपला पोरगा? डायरेक्ट काय केलं तुम्ही माझ्यासाठी? हा, आणि केलं तरी काय लय डोंगर उचललाय, अख्खा गाव करीतोय त्यांच्या लेकरांसाठी, तुम्ही केलं म्हणून काय झालं? कोण म्हणतं? आपण म्हणतो तरुण, आपण म्हणतो रक्त गरम आहे ना. तो बाप अनुभव घेऊन जगत असतो पाठीवरती. एकच अपेक्षा असते महाराज, कोणासाठी करत असतो? मला एक सांगा, इथं सर्व बाप मंडळी तुम्ही बसलेला आहात, आज एका पिताश्रींच्या वर्ष श्राद्धाच्या निमित्ताने जमलोय आपण. थोडासा त्या गोष्टीला थोडासा स्पर्श करून जाईल. दोनशे रुपयांचा तळवट असतो आपला. किती किती हो? दोनशे रुपयांचा तळवट असतो. शेजारच्या घरी जर नेला, कुठं शेजारच्या घरी जर नेला तर आपण चार वेळा मागायला जातो. आपला बाप किती वेळा? चार वेळा मागायला जातो. ओ आमचा तळवट द्या ना.
ओ आमचा तळवट द्या ना. किती रुपयांचा? दोनशे रुपयांचा तळवट. ज्यांनी हाडाची काड आणि रक्ताचं पाणी करून आयुष्यभर रुपया रुपया करून एवढी जमीन जमवली, एवढं घर बांधलं, ज्यावेळी लेकरू समोर बसतं आणि शेवटच्या घटिका बाप मोजत असतो, एका झटक्यात सगळं पोराच्या नावावरती करतो आणि निघून जातो. मला एक सांगा, आज त्यांची चारही लेकरं इथं शिल्लक आहेत महाराज, त्यांनी कुणी पण सांगावं, ज्यावेळी ही गोष्ट करायची होती त्यावेळेस बाप नाही म्हणला का? नाही म्हणला का? अहो नाही महाराज, सगळं काही लेकरांना दिलं आणि एकटा बाप मात्र निघून गेला. आपली पण तीच गत आहे महाराज. एका बापाच्या वर्षश्राद्धाच्या निमित्ताने येथे सर्वजण जमलो. तो बाप समजून घ्या फक्त, जोपर्यंत आहे ना आपले वडील तोपर्यंत समजून घ्या. एकदा ते निघून गेले ना मग मात्र कितीही काही करा तरी सुद्धा परत त्यांचा चेहरा आपल्याला पाहायला भेटणार नाही. आज त्यांच्या दोनही मुली इथं आहेत. मला एक सांगा, खरं कधी जरी कितीही दिवसांनी माहेराला यायचं जरी झालं तरी आई वडील माहेरात आहेत एवढं कानावरती पडलं तरी सुद्धा अंतकरण आनंदून जायचं आणि माहेराला येण्यात मजा वाटायची. आता नाही असं नाही, सोन्यासारखे भाऊ आज माहेरामध्ये आहेत, पण येताना मात्र वडील नाही याची जाणीव मात्र नक्की होते. त्याला बाप असं म्हणतात. बाप आहे तोपर्यंत कळत नाही हो, जबाबदारी असते ना ती सगळं बाप पेलवतो, सगळं बाप पेलवतो, शेवटपर्यंत लेकराला जाणीव सुद्धा देत नाही. अहो स्वतः फाटलेली कपडे घालतो पण लेकराच्या अंगावरती कडक सदरा पाहायची दानत फक्त ठेवतो, त्याला बाप असं म्हणतात. स्वतः तुटलेली चप्पल घालतो पण आपल्या लेकराच्या पायामध्ये ब्रँडेड बूट पाहतो, त्याला बाप असं म्हणतात. कधी चार चौघामध्ये असलो ना तरी सुद्धा आपला बाप स्वाभिमानाने सांगतो माझं लेकरू आहे, पण चार मित्रामध्ये उभा असल्याच्या नंतर आपल्या बापाचं नाव सांगताना आपण लाजतो. खरं ही तर शोकांतिका आहे. बाप आहे तोपर्यंत बापाची किंमत कळत नाही. किती जरी म्हातारा झाला ना बाप, किती पण म्हातारा होऊ द्या, लेक जर माहेराला येणार असेल ना, लेक हा लेक आपली मुलगी स्वतःची माहेराला येणार असेल ना, तर कुठंतरी कुणीतरी मुलांनी वगैरे दिलेले चार दहा रुपये खिशामध्ये ठेवलेले असतात, कोपरीच्या आतल्या खिशात कोपऱ्यात ठेवून देतो. हा, ज्यावेळी लेक येते ना त्यावेळेस लेकीच्या बोटाला धरून दुडू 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 करत एक छोटस नातवंड पळू पळू येतं आणि आल्याच्या नंतर ते आपल्या आजोबाच्या मांडीवरती बसतं, बाबा बाबा करून चेहऱ्यावरून हात फिरवतं. त्यावेळी त्या लेकराच्या हातामध्ये देण्यासाठी अगदी कोपरीच्या आतल्या खिशात हात घालून शंभर रुपयांची वळकुटी झालेली नोट ती लेकराच्या हातावरती टेकवतो. कधी स्वतःसाठी तंबाखूची पुडी घेताना चार वेळा विचार करतो. ज्या बापानं एवढं ऐश्वर उपभोगलं तो बाप शेवटी फाटक्या सदऱ्यामध्ये राहतो, पण लेकरांना देताना कधी माग पुढे पाहत नाही, तो बाप असतो. आज खर तर हे वडील या टुले कुटुंबियांना सोडून गेले, पितृछत्र हरवलं. खरं तर या लेकरांना सुद्धा मनापासून आठवण होईल. मी एकच सांगू इच्छेल तुम्हाला, सांगतो, जेवढ्यांचे वडील शिल्लक आहेत ना तेवढ्यांनी लक्षात ठेवा, जोपर्यंत बाप आहे ना तोपर्यंत, जोपर्यंत आई आहे ना तोपर्यंत कधी त्यांच्या डोळ्यातून अश्रू येतील असं वागू नका. मला म्हणायचं नाही तुम्ही त्यांचं रोज पायच दाबा म्हणून, काही गरज नाही त्यांना, काही गरज नाही. फक्त चार चौघामध्ये उभा असताना आपला बाप फक्त ताठ मानेनं सांगू शकला पाहिजे की तो कधी चाललंय ती माझं लेकरू आहे. हा, एवढं जरी आपल्याच्याने करता आलं ना तरी खूप छान होईल. या चारही लेकरांना खरं तर हे वडील गेल्याच्या नंतर एवढं सगळं दुःख आज भोगावं लागतंय. एका वर्षश्राद्धाच्या निमित्ताने आपण इथे सर्वजण जमलो. वास्तविकता तुम्ही सर्व ज्ञानी विद्वान मंडळी आहात. कीर्तन माझं संपुष्टात आलं, बाकी जास्त मी तुम्हाला सांगणार नाही. आयुष्यामध्ये काय करायचं हे तर मी तुम्हाला अगोदर सांगितलेलंच आहे, तुमच्यापेक्षा खूप लहान आहे मी, पण तरी सांगून जाईल. त्या बापाच्या डोळ्यातून अश्रू येणार नाही याची काळजी घ्या फक्त. आज नाही, अगदी शेवटच्या श्वासापर्यंत घ्या. मी आल्याच्या नंतर मी पाहिलं त्यांचे चिरंजीव माझ्यापाशी चहा आणू का महाराज, हे आणू का महाराज, ते आणू का महाराज, असं करू का महाराज, तसं करू का.